Hello friends, welcome back to my channel. Friends, संध्याकाळची वेळ आहे आणि ऊन पहा आता किती वाजले सांगू, साडेसहा वाजले, तरी पण इतकं ऊन आहे. आता आम्ही वॉकिंग करून आलो तर पूर्ण स्वेटिंग झालं आहे चेहऱ्यावरती. तर तिकडे गेलो तिथपर्यंत असं ऊन लागत होतं आणि असं वाटत होतं की थोडा दिवस मावळल्यानंतर जाऊया. तर आम्ही साडेपाचला निघालो तरी पण इतकं ऊन होतं आणि मग आता साडेसहा वाजलेत, म्हणून मग म्हटलं स्वयंपाकाची तयारी करूया. आणि ही नवीन आमच्याकडे मनी म्याव आलेली आहे. मन्या आहे आमचा हा, मन्या मन्या. जिथे आपण जातो ना तिकडे मागे मागे यायला यायचं असतात. आम्ही तिकडे वॉकिंगसाठी गेलो होतो ना, तिकडे पण आमच्यासोबत अर्ध्या रस्त्यापर्यंत आला, नंतर तिथून मा परत आला. मांजर होती ना इकडे, तिलाच पिल्लू झालेलं आहे हे आणि दोनच महिने वगैरे झालेत, छोटूसच आहे आणखीन. आणि त्याला पण इथली सवय लागली. आता मांजर गेली कुठे माहिती नाही, पण मणे आहे. तर आधी पण त्याच्याबरोबर असं खेळत राहतो, बघ असं छुपून बसतोय बघ. तर आता भाजी काय करायची असा आम्ही विचार करत होतो आणि हे पहा ऊन असं पूर्ण चेहऱ्यावर ऊन येते. तर आता हां काय करायची भाजी असं विचार करतो आम्ही. आणि आठवले की चार पाच ठिकाणी अशा ना थोडं थोडं पालक आलेले आहेत, जास्त नाही आहेत पण चार पाच असे काय म्हणतात एका ठिकाणी असे चार पाच असे गड्डे आलेले आहेत. तर एक वेळेसची भाजी होऊन जाईल तेवढ्यामध्ये. तर आईने ते काढली आत्ताच आणि थोडीशी गवार पण काढली, म्हणजे काय सुकी भाजी गवारीची होईल आणि पालकची पातळ भाजी, रस्सा भाजी वगैरे असं थोडंसं करायचं आहे. गावच्या भाज्या तर इतक्या टेस्टी लागतात, म्हणजे अगदी तुम्ही थोडं काही जास्त मसाला वगैरे नाही टाकलं, चटणी मीठ टाकलं तरी होऊन जातात. एकदम वेगळा गरम मसाला आहे, मसाला तो मसाला टाकायची काहीच गरज नसते. सिम्पल तुम्ही अगदी साध्या पद्धतीने पद्धतीने केलं ना तरी छान लागतं, because इकडच्या पाण्यामध्येच टेस्ट असते आणि भूक पण लागते, वातावरणाचा इफेक्ट असतो, त्यामुळे मग जेवण खूप जातं आणि भूक लागते आणि ते छान लागतं सगळं. आईने काढली आहे, आई साफ करते पालक आणि गवार. तर थोडीशी आईला मदत करूया. आणि आधीचा खेळ चालू आहे. काय खेळताय? गोल गोल रिंगा रिंगा रोजेस करताय. ते बघ तो पण तुझ्या मागे फिरतोय. इतका क्यूट आहे मन्या. मन्या मन्या मन्या, कॅमेरा पाहिजे तुला? मन्या मिरची बघ, मिरची खातो मन्या. बघ मन्या कसं खेळतोय, कसं खेळतोय हो मन्या. चल ये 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 ये, आला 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 आला. म्याव म्याव म्याव. आधी चप्पल कोणाची घातली तू?
मामांची.
किती मोठी होते, पडशील ना. मन्या चांगलाच रमलाय की नाही आपल्याकडे. हे बघ हे बघ हे बघ.
बघ तुझ्या मागे मागेच येतो. मनाचं असं आहे ना की त्याला फिरायला खूप आवडते बाहेर, पण आम्ही घरात बसलो की तो घरातच असतो आणि आम्ही बाहेर आलो की लगेचच मागे धावत येतो. हे पहा, आता मी इकडे आले तर इथे पण आला, सोबत येणार. जास्त लांब गेलं ना तर मागे येत नाही, पण जवळजवळ जर आपण समोरच घराच्या असतो तर लगेच येतो. पेरू किती आलेत पहा, आता हे सगळे छोटे छोटे आहेत आणि एकदाच सगळे खायला येतील. झालं शेंगा नीट करून, मी येईपर्यंत आईच्या झाल्या पण साफ करून शेंगा गवारीच्या आणि पालक. इतकी पालक काढले, खूप झाले. इथे मिरच्या वाळत घातलेल्या आहेत, आपल्या झाडाच्याच आहेत, ज्या पिकलेल्या होत्या त्या अशा वाळवून ठेवल्या ना, मसाला करायला होतो, चटणी वगैरे थोडीफार असेल तर करता येते. याच्यात शिमला मिरची पण आहे पा, एकदम रेड रेड.
त्याला खेळायचं आहे तुझ्या संग, त्याला खेळायचं, तू खेळते संग.
मनाचा आणि आधीचा गेम चालू आहे बघ. काय खेळतो, काय आहे ते हातात तुझ्या? काठी.
नाही रशी. आता.